हाय सगळ्यांना. गरजलेला आवाज येतोय का? पाऊस कुठं कुठं चालू आहे? आम्हाला सकाळपासून पाऊस चालू आहे. अश्विने, कसं चाललंय? आणि भाजी सगळी नासायला लागली, पाऊस येतोय त्याच्यामुळं, म्हणून पावसात भाजी काढतोय. कसं हे करून आलो झाकून भाजी काढायसाठी, आणि पाऊस तर बंदच नाही, काय इलाज नाही त्याला. कसं करायचं मग आता? आता
तसंच करायचं आणि कसं करायचं आता तरी काय करीन पाऊस तरी आपलं कुठवर बी काम चलन.
हा कुठवर पण काम आहे, निसर्ग आहे शेवटी, आणि पाऊस पण पाहिजे शेतकऱ्याला, पाऊस पण पाहिजे. पाऊस नसला की शेतकरी शिव्या देतात, आणि पाऊस असला तरी देतात, नसला तरी देतात.
उन्हाळा 12 महिन्यात, 12 महिन्याचा उन्हाळा आणि घडीचा पावसाळा आहे.
हो,
मग आता घडीचा पावसाळा म्हणल्यावर
भाजी खरंच खूपच नासायला लागली या.
म्हणून तर उपटून
एक वापाचं खरंच खराबच झालाय, टिपकं येत आहे, भिजलू, दोन वेळा धुणं धुतलं आणि अजून परत ना आलंय.
द्यायची मार.
हो का, आता बापू रानातनं भिजून आलं आणि मी गेली ती सरपान आणाय काम गाजवाय, मी भिजली, पण मी काय कपडे बदलले नाहीत, कारण का भाजी वली, ह्यात हाय पाणी वाहतंय आणि कपडे वली होणार आहे ती. म्हणलं आता नकोच असू दे. अश्विनी गेली खिडक्या लावायला आणि कसलं वार सुटले.
त्याला काय हे तर नाही अडचण किती पाऊस
इथं नाही अडचण, इकडे सगळीच भाजी करायला आली. आज हाय मंगळवार, बाजारला न्यायची, पण पावसाच्या हिशोबाने आता काय व्हायचंय कसं व्हायचंय काय माहित नाही. होय हां
लय आला तर संध्याकाळी आला तर न्यायची मार्केटला, नाही आला तर न्यायची बाजारावर.
हां, बाजार का वाजतो 6च्या पुढं. बघू आता कसं व्हायचंय, कसं कसं जुळतंय बघूया. मगाशी इतका पाऊस झाला रपा रपा, कुठं वाटलंच नाही पाऊस येईल म्हणून जे आला बदा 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 बदा, काहीच कळलं नाही मला, तर जिथली तिथंच थांबले असते. सगळ्यांच्या बाजऱ्या काढायच्या चालल्या तर सगळी बाजऱ्या रानात काय करणार आहे.
आणि येळाचा पाऊसच येत नाही ना.
येळाचा पाऊस नव्हता येत, पण आता कसं काय आलाय काय माहित नाही. हो का, ऊन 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 आणि हे झालं आणि परत पाण्याने, आणि छान असं झालंय. कोथमीर आली, मिरचीला पण फुलं लागल्यात, तिकडे भेंडीला भेंडी आली, गवारीला काय अजून आलं नाही. आणि हो का, वांग्याला पण फुलकळी लागायला लागली.
त्याला
हो हो का बाय की आता, हो का,
तर अजून काहीच नाही.
आणि कशाला त्याला काय लागतंय, काय खाया करायचंय आत्या.
खाया पिया
कसलं आबाळ आले हो का, वारं कसलं सुटलंय, चंगा पंगाच नुसतं उगं पळतंय, भार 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 भारच वारं.
मग कसं
सो चला बघूया किती पाऊस येतोय, तुम्हाला अपडेट राहते सारखं. आला बर का पाऊस, पाऊस आला. पावसात पण आज ठरवलंय पाऊस येऊ काय येऊ, भाजी पावसात काढायचीच का होय ना, भिजायचं, परत डोकं दुखायला लागल्या गोळी का खायची होय ना.
आणि भिजायचं एवढा निर्णय घेतलाय का तू?
मग काय, पाऊस लय आलाय.
लय आलाय, चला.
अगं ही सगळं आणावं लागन की.
चल बाय अश्विनी घरच्या तरी पियावा वाईट.
जेवण.
आबाळ गरजलेला ऐका येते का बाई?
अगं येतंय, मग काय करू आता? जाऊन झोपलं तरी पंचायत. सासू मला झोपून द्यायची का भाजी काढल्याशिवाय? पाऊस असू नाही तर.
चारही बाजूने आबाळ गरजते, नेमका पाऊस पडतोय कुठं?
सगळ्यांनी कमेंट करून सांगा बरं, पाऊस पडतोय कुठं? हा का एवढं भाजी दोन्ही वाप काढायचं झालं बरं का.
हो का, ह्या इकडच्या कोपऱ्यात खाली घर असतंय,
खाली घर असते आता ही धुवायची.
इकडच्या कोपऱ्यात खाली घर असते.
कोपर कोपर धरले त्यांनी, मध्ये सोडलंय. ते म्हणलं असं मध्ये नको, अजून बाजऱ्या होत्या, त्याच्यामुळे त्यांनी मधला पट्टा सोडलाय. तो कडनी असा कडनी गोल पडतो. या भाजी धुवायची पण पाणी नाही, काय करू सांग आता.
काय करायचं आता?
एवढा पाऊस पडतोय तरी पाणी नाही तुम्हाला.
अहो, कडनी पाणी सगळं पण घरी पाणी नाही. आमची अशी का चालली.
आंघोळ कराय पाणी नाही.
मोटर जळली त्याच्यामुळे लय अवघड झालं. आता मोठी मोटर चालू करते, पाय बसा घेते आणि मोठी मोटर चालू करून
अश्विनीला धरू पटकीर ना आता दोघी दोघं
आता भाजी धुवून आणि काढायची.
कुठं घ्यायचंय पाईप?
तुझ्या टाकीपाशी
हिथं घेऊ की असा पाटाला किंवा असा इथं होईन पाणी. आता काय करते, आता ही गोळा करते ते.
तिथंच धु की, तिथंच धु.
हा पण भाजी लय पाणी होईल.
नाही काय, ह्या रानातलं पाणी येऊन जात.
अहो होतंय पण खाली ढवस असतोय ना त्याच्यामुळं.
नाही काय होत. अरे पाणी झिरपून जात तिने.
काय माहिती आता काय व्हायचंय. या
नाही त्याची टाकी.
झाला परत आबाळ आलं आणि भाजी धुवून हे केली. पाऊस कमी झाला. आता म्हणल्या मी जाते लाकडीच्या बाजारला, धुवून सुकाय ठेवली आणि शापू आणि चुका काढायचा आहे. मी गेली गुरांना खायला टाकायला, गुरांना खायला टाकलं. आज सकाळ धरून 4 वेळा आंघोळ झाली, भिजली आणि भिजली. किती बांधायची व
अगं, कसला राडा झाला, शेपूच राहायची नाही रे.
काढायची का मग काय करायचंय? थोडीशी
तो का आणावं लागेल, मोठा मोठा मोड आण.
किती का आणू चुका?
आण बरं.
चुका आणि शापू दोन्ही मिळून बांधल्यावर घेते ती इथं लाकडीत, म्हणजे गरगटी भाजी करायसाठी. संध्याकाळपर्यंत हळूहळू सगळं अपडेट राहील तुम्हाला. आणि एकदाच सगळ्या हुडी येऊन जाईन, काही इलाज नाही. आता इकडं चुका आहे, चालून पळून सकाळपासून नको झालाय, जीव दमूनच गेला. अजून गुरांचा राडा काढायचा आहे. पावसाने महिनावाचे कोलन झालाय गुरांखाली. हो का हे चुका, ह्यात पण पाणी साचते. ते आता पानं पानं खुडते आणि आत्याकडे देते. भेंडीला भेंडी पण लागली, गावात झाले भेंडीत खूप पाऊस लागला.
ते चालल्या तो.
भाकरी बाजरीच्या झाल्या आता.
काय भाजी केली या?
भाजी केली बेसन, बेसन केलं त्यांना माहितीये. आता बघ जो बाजरीच्या भाकरी केल्या,
बाजरीची भाकरी आणि बेसन एक नंबर कॉम्बिनेशन.
हा आता ज्वारीच्या भाकरी करते आजीला, बाजरीच्या झाल्यात. ज्वारीची ही एक केली, मग ही एक करते आता दोन ज्वारीच्या.
बाजरीच्या 4-5, ज्वारीच्या 2-3, कुत्र्यांना अजून 2 करायच्यात, मग झालंच. भाकरीच होत आल्या तर आजीन ते येते बाजारला येते तर.
बाजारला गेला आज मंगळवार, लाकडीचा बाजार असतो.
हा कवा शिकत काय माहिती आता, आजी पण त्यांचीच वाट बघते या.
आणि काल काय झालं, जसा सोमवारी आमच्या गावातचा बाजार असतो आणि जसा बाजार चालू व्हाय तसा पाऊस आला.
आज वाईट उघडलंय बरं का, पण आज सकाळून पाऊस येतो या, आता बंद झालाय, पण काय सांगता येत नाही, आणि पण चालू होईल. आलंय आबाळ सगळीकडं, सगळ्याच ह्याच्यात पाऊस आहे आता. अण्णा काय आपल्यालाच नाही पाऊस, सगळीकडेच आहे.
येते नाच 10-12 मिनिटात
काय माहिती आता कवा शिकत येते, त्यांचीच वाट बघती या.
आल्यावर दाखवतो. चला, अशा झाल्यात मस्तपैकी भाकरी. मला तर आवडतंय बेसन.
आणली ना अर्धी. असं.
म्हणून करते त्यांना काय कळत नाही तो.
भेंडी आली आली तर तुम्ही भेंडी घेऊन आलाय.
अजून कुठं बा?
धार काढून पण आणली हो का, दूध झाकून ठेवलंय.
मम्मी बेसनात मीठ टाकलं नाही.
हो बेसनात मीठ टाकलंय, फक्त आणि केलंय आजीसाठी. चला वडापाव हे आणलेलं, बापूला वाढू झालं, भूक लागली होती. बापू हे काय गेलं तर ते
हा, मी ती नेली होती 20 ने इकली बर का हो.
खरं सांगितलं
20 ने पिंडी. हा हा राजू काकीची, हा हा हिची आजी.
आजीने ना, बरोबर आहे.
हा, 20 ने मी नाही धक्का लावला.
तुम्ही कुठं होता मग?
मी बसलो होतो आपल्या बाजूला.
बाजूला का? बरं असून द्या, बाजूला बसल्याला ना चांगली गोष्ट आहे.
हम्म. हो.
जरा सगळ्यांचं जेवायचं झालंय, मीच राहिली जेवायची.
हा, ये जेवाय समधी पदशीर.
चला हा
वडापाव आणलं होता, केळी आणली, समजा आणलं पदशीर.
पोरांना दूध झाकून ठेवावं लागतं संध्याकाळचं. असू द्या तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा आणि काहीतरी कमेंट टाका. होय अण्णा.
टाकते मी घे.
दूध पण तापाय घातले, आता वाढू लागन तापाय त्याला.
जेव्हा या सगळी जण दूध तापाय घातले. चाललाय बेत आज मस्त पैकी. बाजारावरून आली, पाऊस काय नाही आला की चांगलं झालं आनंद.
पाऊस लागला यायला परत, आता इजा लावायला लागल्या डोक्यावर.
ना आता येऊन दे येऊ.
उद्या बाय सगळ्यांना.